राज्य सरकारचं शिष्टमंडळ नवा मसुदा घेऊन आता मनोज जरांगे यांच्या भेटीला जालन्यातल्या अंतरवाली सराटी गावात पोहोचलेला आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत सरकारची बाजू आता जरांगेंसोबत मांडली जाणार आहे. जीआर मधील नव्या मसुद्याबाबत जरांगेंशी चर्चा केली जाणार आहे. bachchu kadu यांच्यासोबत सरकारचं हे शिष्टमंडळ पुन्हा एकदा मनोज जरांगे यांच्याशी चर्चा करणार आहे. सरकारचं शिष्टमंडळ मनोज जरांगेंच्या भेटीसाठी आता अंतरवाली सराटीत दाखल झालंय. जीआर मधील नव्या मसुद्याबाबत जरांगेंशी चर्चा केली जाणार आहे.
जातीचा दाखला म्हणजे हा 1-2 महिन्याचा
हा कायमस्वरूपी चालणार ना, कारण आता 7 महिने चालली आणखीन.
नाही हो, आता तुम्ही सांगा, माझ्या गावातल्या 25%, 10%
तुमचं वेगळं आहे बाबा, तुमचं कल्याण झालंय, आमचं गुतलंय हाडूक.
नाही, 10% लोकांनाच जातीचा दाखला काढला. गरज पडली तर काढतात लोक.
गावाचं नाव काय आहे?
नाही नाही, गरज पडली की नाही, लय तरसालेले आहेत लोक.
दहीपुरे नावाचं गाव आहे भाऊ. दहीपुरे नावाच्या ग्रामपंचायतमध्ये अशा नोंदी लावल्या.
सरपंच
हा, सगळ्या गावाचं नाव रायबानला सिद्धू,
दादाला बोला. तुमच्या गावात नोंदी मिळाल्या ना?
बारसावाडा, प्रत्येक गावागावात लावलं.
नाही नाही, हा,
बर ठीक आहे. तर त्याचं ग्रामपंचायतनं काही लावलंय का तिथं? ग्रामपंचायतला तहसीलदार किंवा तहसीलच्या एखाद्या अधिकाऱ्याने येऊन तुमच्या तिथं काही नोंदी मिळाल्या लावलंय की येऊन?
कुठे आहेत मग असे
नाही लावलं ग्रामपंचायतला? वडीकाळ हे काय वडीकाळ्या म्हणून गाव आहे.
कुठलं गाव आहे? तिथे नोंदी सापडल्या का त्या गावात? पण कोण आहे तहसीलदार?
हा हे काय बोला बच्चे भाऊ कडून ना देतो, एक मिनिट फोन घ्या, बोला त्यांना.
वडीकाडीचे तहसीलदार कोण आहे?
हा भाऊ, हा घ्या ना, घ्या ना, बोला नाही काय
वडीकाडीला नोंदी सापडल्या का? वडीकाळी नोंदी सापडल्या का? कधी सापडल्या? आज सापडल्या.
नाही. आम्ही अचानक फोन लावला, तुमच्या गावात लावले का, तर ते नाही म्हणते.
हा, bachchu kadu बोलतो.
नोंदी तर सापड्या,
तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या आहे का? ते लिस्ट लावली नाही
तहसीलदारला दाखवलं.
का? बरं लावली नाही लिस्ट तिथं? अरे शांतपणे नको शिकू तू. आज का सापडली मग आज लावली का नाही तू? अरे काय शांतपणा करतोय, हुशार झाला का?
नोंदी सापड्या तुमच्या तिथं
अरे का लावलं नाही,
कधी?
का लावलं नाही ते सांग.
बर एक मिनिट ऐका, आता तुमच्या तिथं या लिस्ट लावली का ग्रामपंचायतला?
अरे इकडे आलं म्हणजे काय? सकाळपासून काय केलं मग? ही पद्धत बरोबर नाही पा.
एक मिनिट, एक मिनिट.
हे यांना सांगा हे.
हा तुम्ही बच्चे भाऊ कडून कडे देतो.
म्हणजे मग आम्ही काय इथं काय बोलायला लावतो तुम्ही फजूल?
हा बच्चे भाऊ, बच्चे भाऊ भोकरदन तालुक्यातला इथं 70 नोंदी सापडलेल्या, यादी लावली की विचारा.
बच्चू बोलतो तर लागलं नाही का तुमच्या लिस्ट नाही लागलं का गावात?
सरपंच ते आहेत,
गावाचं नाव काय?
चांगलं नाही.
नावाचं लिहून घ्या ना.
हा,
सगळा अनागोंदी कारभार आहे.
हे बरोबर नाही आहे.
हे सगळं दोन्ही कारभार आहे.
तालुका कुठला यांचा?
हा, भोकरदन तालुक्यातले सरपंच आहेत ते.
मारवाई प्रसिद्धी करायची आणि कारवाई काहीच करायचं नाही.
गावाचं नाव बी घ्या त्यांचं,
भोकरदन तालुका. गावाचं नाव काय दादा? पिंपळ. गावाचं नाव काय तुमचं?
पिंपळगाव कोलते,
का बरं कुणाला दिली होती जबाबदारी?
कोलते, कोलते पिंपळगाव.
नोंदी
भोकरदन तालुका.
ठीक आहे,
लावायची जबाबदारी दिली कोणाला होती? लावा त्याला, त्याला निलंबित करा साल्याला.
ठीक आहे दादा. दादा दादा
एक दोन निलंबित झाल्यावर तालावर येईल. त्याला नोटीस द्या. कोण आहे कलेक्टर? फोन लाव त्याला कलेक्टर.
कलेक्टर असते तोंड पांडे.
ते हे आलते नाही
कडू बोलतो तो 4-5 गावं तपासले तर तिथं नोंदीच कोणीच लावल्या नाही.
महेश भाऊ आलते ना? हो, ते किनगावच्या नोंदी सापडल्या ना?
म्हणजे त्या गावच्या नोंदी सापडल्या पण ग्रामपंचायतले लिस्टच लावली नाही.
किनगावच्या तिथे यादी लावली का? गेवराई तालुक्यातल्या सरपंच कोण आहे किनगावचा?
सगळ्या पूर्ण.
तुमच्या गावात सापड्या का? किती सापड्या?
कोणता कोणता तालुका?
काकडगाव गेवराई तालुक्यातले सरपंच आहे, त्यांच्या गावात लावल्या नाही.
गेवरा तालुका, टाकरगाव. अशा जले जले आम्ही फोन लावून विचारतोय, लिस्ट लावलीच नाही गावागावात.
नोंदी सापड्या का? नाही, नोंदी नाही सापड्या. नोंदी सापड्याला आहेत का?
नाही मग त्याला कारवाई करावं. असं कसं काय? हे तुमचं जालन्याचं हे तहसीलदार काय नाव इथं तुमचं?
किनगावचं विचारून घ्या नगराध्यक्ष साहेब, किनगावचं विचारून घ्या.
हे अंबडचे तहसीलदार आहे, हे इथं बसले, बाजूच्या गावची नोंद हे म्हणतात आता सापडलं नोंद नाही लावली.
यादी यादी ग्रामपंचायत लावली का?
हे असं बरोबर नाही आहे, हे चांगली गोष्ट नाही आहे. हो, पण ते खाली कारवाई होत नसेल तर अर्थ काय? तुम्ही आम्हाला तोंडावर पाळायला आले का? तुम्ही एक सांगा. आयुक्त, हे चांगली गोष्ट नाही आहे. मला जिथं जिथं अशी कारवाई असेल त्याच्यावर कारवाई करा.
भोकरदनला जालना आहे.
हे 10-15 निलंबित होऊ द्या, म्हणजे मग तालावर येईल. हे बरोबर नाही आहे. तुम्ही आम्हाला तोंडावर पाळत असाल तर मग आम्ही तुमच्या कार्यात येऊन बसतो. मग तुम्ही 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 पत्र पाठवल्यावर सगळं काढल्यावर जर खालचा अधिकारी काम करत नसेल तर मग आता तुम्ही मग आम्हाला कायदा हाती घ्यावा लागेल.
अरे काय आलं, फोन लागलेला आहे.
हे चांगलं नाही आहे, हे चांगलं नाही आहे, रॉंग आहे. तुम्ही आढावाच घेतला नाही, मग याचा अर्थ तुमचा कलेक्टर का झोपा काढतोय का तिकडे? तुम्ही ज्यांना ज्यांना लावल्या नसेल लिस्ट त्याच्यावर कारवाई करा. तो नायब तहसीलदार असन काय असन सगळ्यावर कारवाई करा. हे बरोबर नाही आहे, चांगलं नाही आहे.
ओके बुवा, आता दुसरा, हे चकलांब्याचे आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत ते, त्यांच्या गावात नोंदी सापडल्यात, आणखीन लावली नाही यादी.
गावात नोंदी,
काय चुकी आमची?
पण नोंदी मिळाल्याची उदाहरणं पण आहेत लावलेली. हो, यांचं गाव कुठलं आहे?
अहो ते कुठं नाकारतो आम्ही, हे बाकीचे तुम्ही तुमचीच बाजू धरणार का कावावी?
आता दोन्ही आहेत.
तुमचं नाम तुम्हाला 20 तारखेचा आता आम्हाला द्या, नाही तर तुम्ही उठाय दो. हा, तुमचीच बाजू लावून धरणार, आमचं वाटलं झालं राव, लेकरांचे फासे घेतलं, असं काय करता तुम्ही? हे बच्चे मध्ये पडेत म्हणून आम्ही व्यवस्थित चाललोय हे मॅटर. चुका तुम्हीच करणार आणि तुमच्या बाजू नुसतं लावले सांगायला लागले, हे गाव सगळे इथून उघडे पडेल. तेव्हा मग सकाळपासून ते बसले पत्र घेऊन, त्याच्या हातात कागद असू 2 महिने झाले त्याला पत्र द्याय नाही. ते म्हणतो मला वेळ मिळाल्यावर देईन मी. असला अधिकारी असतो का?
कुठला तालुका आहे? तालुका कुठला आहे?
हे कुक्कडगावचं एक पत्र सापडे आता अंबड तालुक्यात, हे नवीनच लफड आहे.
काय
काय सांगा ते दोन सांग काय.
1953ची खरेदी खात्याची नोंद आहे, पण ती ग्राह्य धरत नाही.
खालचे अधिकारी काम नाही करत,
इकडे घ्या, ती घ्या इकडे.
जुनं रेकॉर्ड आहे.
हा बाकी का नाही ग्राह्य धरायची निजामकालीन, का नाही ग्राह्य धरायची? हे बघा, निजामकालीन त्यांच्याकडे नोंदी आहेत, का नाही ग्राह्य धरायची?
तर आलेच पाहिजे.
का नाही धरायचे? त्यांना हाकून देते. 1.5 महिने झाले ते येडे घालते. ते ADM कसा लागलाय आम्हाला अंबडला, त्यांनीच हल्ला घडून आणला पाठीमागचा जे झाला हल्ला त्यांनीच घडलेला आहे.
कुठला काय झालं?
ऑनलाईन दीड महिना झाला करून.
अरे पण एवढ्या वेळ लागते का? कोण आहे ते SDM?
ते ADMनेच हल्ला घडून आणलेला आहे आमच्या डोक्या फोडायचा.
Bachchu Kadu बोलतो. देवरा साहेब, काल परवा 2 दिवस अगोदर आपण त्या मराठवाड्यातला आपण विभागीय
नाही, हेच 1.5 महिना झाला त्याला
यांचंच
आयुक्तांना बैठक,
ऑनलाईन.
नाही चाललंय, हे पुऱ्या राज्यात असं आहे.
विभागीय आयुक्तांना पत्र काढले आणि प्रत्येक गावात ग्रामपंचायतले नोंदी लावायचं सांगितलं. 75% गावात नोंदी लावल्याच नाही. गावात नोंदी निघाल्या, आपण ग्रामपंचायत लावा, तिथं शिबिरं भरा केलं. पत्रक काढल्यावर कलेक्टर काम करत नाही, SDO काम करत नाही, तहसीलदार काम करत नाही, तर कसं होणार आहे मग? आम्हाला पाठवता आम्ही. तुम्ही एक सांगा, हे चांगलं नाही, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
बरोबर बोलतात भाऊ, बोलून देता.
हे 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 असं असं ना मग मी तिथं थोबाडी देऊन मारून चालेल त्या तहसीलदाराला.
हे समाजाकडून येत
हे चांगलं नाही आहे. मग आम्हाला पाठवता कशाला मराले इथं? नाही नाही, बोलून चालत नाही हो, कारवाई पाहिजे मला. सस्पेंडच करावं लागल. तुम्ही सांगा दिलेल्या कारवाई, तुम्ही या त्यांचं म्हणणं कसं आहे का, ज्या नोंदी सापडल्या असेल त्या ग्रामपंचायतले लावा, तिथे तुम्ही शिबिरं घ्या. ह्या जिथं जिथं हे अंबडला तालुक्यात म्हणजे उपोषण सुरू आहे किंवा आंदोलन सुरू आहे, तिथल्या अर्ध्या गावात तुम्ही नोंदीचे कारवाई पूर्ण होत नाही आहे.
गावाला लिहून घ्या ना.
मग ते त्यांचा जीव संतापणार नाही का? काय म्हणून ते आंदोलन हे करणार आहे तिथे? प्रशासनाच्या या अशा बिंदास, तुम्ही थोडा कलेक्टर वाईज ते एक दोन निलंबित केल्याशिवाय याला कारवाईला गती येणार नाही, मी सांगतो. असं तुम्ही पत्रक काढून देता आणि आम्ही असं तोंडावर पडायचं, हे धंदा आपण नाही करणार आहे.
5000 कमेंट आले का
साहेब, खाली कारवाई नाही होत. तुम्ही सचिव म्हणून तुम्हाला सांगतोय. आता हे सगळे लोक तिथं आहे, ते म्हणतात आमच्या गावात नोंदी लागल्या नाही, आमच्या गावात नोंदी लागल्या नाही. मग असं झालं तर मग आम्ही कशाला इथं येऊन बसायचं काम ना घ्या. तुम्ही कारवाई करा, एक दोन ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. चांगलं नाही आहे.
इथं भाऊ? दुसरं एक सांगतो आता जाता जाता शेवटी, हे माझं फेसबुक लाईव्ह सुरू आहे, याच्यावर 5000 कमेंट पडले आमच्या गावात तपासले नाही म्हणून आणि नोंदी असून लावल्या नाहीत म्हणून. याच्यावर ते पलीकडून सांगतात म्हणून मी तुम्हाला इकडे सांगायलो.
बरोबर आहे ना, ते टाईट करावं लागेल ते.
नाही नाही, ते ग्रामपंचायत वाईज तुम्ही काय कराल, ते नोडल ऑफिसर निवडला पाहिजे, तो होते का नाही होत.
आणि जिओ टॅगचे फोटो मागवा, वेळ काळ सगळं ठिकाण आलं पाहिजे. जिओ टॅगचे फोटो मागवा.
कसं आहे आता, हे प्रशासकीय काम आहे, पण तुम्हाला माहित आहे का हे प्रशासन किती निघल, म्हणजे एवढं सगळं टांगती तलवार असल्यावरही हे असे वागत असून तर चुकीचं आहे.
नवीलाच तुम्ही चला आमच्यासोबत.
पण मी तर आहेच ना सोबत,
हा जाऊ द्या. हे तुमचा ड्राफ्ट सध्याचा मान्य आहे. 54 लाख पत्र देईपर्यंत आपण वाट बघू 20 जानेवारी वारीपर्यंत. चला तुम्ही आमच्यासोबत.
मी तर यायलाच तयार आहे ना.
हा, आम्ही आपण समाजाकडून आहे, समाजाचं भलं झालं तर याच्यात मजा आहे.
मला काय, मला मन
ते ड्राफ्ट मान्य आहे बस का? हा नाही नाही, ते मी आज वाचतो म्हणलं त्यांना.
आता ड्रॉप मध्ये फायनल करायचं का?
ते तुम्ही आलो ते जरा समजून सांगितलं मला. नाही नाही, मी ते सोडून दिला विषय, हे तुमच्यामुळे डोक्यात घेतलाय. आणि ते जरा समजून सांगितलं, मी याला आज रात्री वाचतो. 54 लाखाची जबाबदारी यांच्यावर टाकून द्या आणि तुम्ही मोकळे व्हा. आजपासून आंदोलन तयारी करा. आपले लोक बैलगाड्या घेऊन तिकडे इकडे. हो नाही, ही विनोद नाही, हे सत्य, हे त्याशिवाय ठेपेल नाही.
तिथं काही वांधा नाही म्हणत. मी पहिले शब्द दिला, त्या शब्दाला आपण ते विषय
हे ठेपेल नाही येत असे. आपली मुंबईची तयारी होईल. यांना फक्त एवढंच सांगायचं जाऊन राम राम, तुम्ही 54 लाख नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र 20च्या आत द्या, त्याच्या परिवाराला द्या, परिवाराची वंशावळ घ्यायची गरज नाही. मग मात्र सगळे स्वर, एक मिनिट एक मिनिट आता, मग मात्र हे त्याला लागू होतं.
तुम्ही फक्त
ही आधी काढून उपयोग नाही 54 लाख दिल्याशिवाय.
नाही नाही, आपण नोंदी गेल्यानंतर ज्यांनी अर्ज केला त्याला प्रमाणपत्र द्या असं म्हणा फक्त, ते तेवढी दुरुस्त करा.
आपली इकडे विचार तयार करा. त्यांनी नाही नका देऊ द्या अर्ज, नका करू द्या, आपण नाही जबाबदार मग त्याला.
हा हा बरोबर असं म्हणा.
हा, आपण नाही जबाबदार त्याला, त्यांनी नाही केलं.
हा हा
परंतु 54 लाखांना पत्र द्यायची कारवाई जर सुरू केली गावागावातून यांनी अर्ज भरून घ्यायला किंवा द्यायला याद्या लावल्या तर होतंय विचार. विशेष बाब करून टाका आज रात्रीतून, प्रशासनावर ढकलून द्या सगळं. प्रशासनावर 24 घंटे काम करायचे यांनी. 54 लाख पत्र द्यायचे, अर्ज कोणी केला नाही म्हणून त्यांनीच लिहायचं याने अर्ज केला नाही म्हणून, आणि आपल्याला ड्राफ्ट 20 तारखेला यांनी द्यायचं. किती पत्र दिलेत ते मग त्याच्यानंतर याचा विषय आधी याचा विषय नाही, याचा मी आता रात्रभर अभ्यास करतो. तुम्ही आता निवांत राहा, तुम्ही एवढं सांगा 54 लाख पत्र द्या, नाही तर 20 जानेवारीला मी बी चाललो. धरा आम्हाला घ्यावा घे.
नाही माझं ते राहू द्या, पण त्याच्यावर तुम्ही उद्या कधीपर्यंत सांगणार काय करणार?
हा उद्यासाठी
उद्या उद्या सांगतो आम्ही 11-12 वाजता तुम्हाला.
ठीक आहे, ते एकदा फायनल करून टाकू ना एक एक विषय सरकारचं.
आणि हे यंत्रणा बघा आता ही कशी, हे यांच्यावर बघा रात्रीतून काय काय करता येईल. प्रमाणपत्र तर जाते, रेकॉर्ड लई आहे, शाळेचा रेकॉर्ड आहे, देवीचा आहे, आणखीन याचा नाही घेतला. इथं जवळपास 1 लाखापेक्षा जास्त पुरावे राक्षस भवनचे, ते घेतले नाही,
ते तर आपण आधी सूचना करतोय ना.
काहीच घेतलं नाही यांनी.
त्याच्या अधिसूचना.
आणि आता 20ला आपल्याला तिकडे जायचंय तर यांनी सुरू केले आता तपासायला.
नाही, हे तुम्ही सांगितल्यामुळं गावागावात
हे तर 23 डिसेंबरला सांगितलं होतं ना मी, काय नाही हॉटेलला प्रमाणपत्र द्या म्हणून. हे आज नवीन सांगितलं काय, त्याचं रेकॉर्ड आहे चॅनलवर आलेले. हे तर बरं झालं समजून ठेवते, मला येड्यातच काढ असत. मी बारकुसाक दिसतो, मला कोणी घुमीत आहे.
चलो धन्यवाद. राज्यात कुठंच नाही
काय
फोन तर किती द्यावा लावून त्यांना, आणि एक एक फोन लावून द्यायचं म्हणलं तुम्ही तुमची शिर फाटवणं मग फाटवणं एखादी, त्याच्यापेक्षा यांना धोरणाला लावा ना. बरे आपली समाजाची बाजू शेफ आहे. हे असंच करतील, आणखीन 5-6 महिने ढकली पुढं. पण यांनी मुंबईला येऊन देऊ नये ही प्रामाणिक इच्छा आहे. हो, कारण मुंबईत बसले मराठी उठणार नाहीत. तुम्हाला माझी हात जोडून विनंती, शपथ सांगतो मी तळतळी ना, मुंबईत मराठी उठणार नाहीत. आणि डोक्यातून ते काढून टाका, हाणूत मारू ते याच्यासारखा प्लॅन ते माग अंतराळीत केला तसा, ते तर शपथ सांगतो डोक्यात सुद्धा नका आणू. हो, तुम्हाला शासन म्हणून बोलतो. आता हे तर आमच्या बाजूने, त्यामुळे यांना बोलणं उपयोग नाही आमचा. पण तुम्हाला सांगतो हे खरं डोक्यात आणू नका. तुम्हाला वाटतं सण सत्तेच्या हाताला लांब असते, पुऱ्या आयुष्यातून उठवते मराठी, कारण पहिल्यासारख्या मराठीने राहिले आता ते एकदम कट्टर झालं राजकीय जीवनातून पुरं उठवते.
तो विषयच नाही आता.
हाय हाय प्लॅन सुरू आहे तुमच्या, हे बनवून चालू काय म्हणते त्याला, ट्रॅप रचना चालू माझ्यावर 4 रचिले. आणि मी आधीच समाजाला सांगून भेटवले, तर आता मरायला तुमच्याकडे तिकडे निघालोय मी.
इथे शासन एवढं सकारात्मक आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी, पण हे एवढे निर्णय होत आहेत.
काय केलं सकारात्मक? कोणचं सकाराम हे कुठं
आता बघा ना, आजचा निर्णय 18 जानेवारीचा बघा, मराठवाड्यातला हे काढलं ना आता ग्राम.
काय
आता ठीक आहे, या प्रशासनाचं काम आहे.
द्या ना मग. आम्ही आता भाऊला दिला ना शब्द, द्या ना 20 तारखेपर्यंत, आम्ही कुठं नाही म्हणतो. आणि तसा तर भाऊ वेगळा शब्द आहे. भाऊ म्हणले याला 6 दिवस लागते, मग 54 लाख द्यायचे असले तर म्हणलं लागून द्या 22 तारखेला पुण्यापाशी आम्ही तिथं ट्राका घेतो 12 गोलालाचे. देशात असं कोण नसन दिल्यावर गुलाल टाकणार काम झालं म्हणजे जाय तिकडं, आम्ही गुलाल टाकायला येतो तुमच्या, चला.
दादा, मुख्यमंत्री रात्रीच बदलतो, मग आरक्षण द्यायला एवढा उशीर का?
हो, ते बाकीच्या गप्पा नका आणू इथं, बाकीच्या ना इथं आरक्षणाला डोकं लावा, राजकारण नाही करायचं इथं.
अरे ते वेगळी गोष्ट आहे रे राजा, काय लय कुठं लावून टाकतो.
तोच विषय दादा, आरक्षणाचा.
आरक्षण आहे का हे? राजकारण करायला नाही यायचं इथं, फक्त मराठा म्हणून यायचं कुणी असलं तरी. मी व्यासपीठावर सुद्धा कोणाला बसून देत नाही, इथं फक्त मराठा म्हणून यायचं. आणि मराठा म्हणून भांडायचं, मग ते पुढचा कुणी असो, हा ते प्रधानमंत्री असो ना तिकडे मुख्यमंत्री असो.
चला मग आम्ही येऊ का?
हो दादा,
आता काय बोलायचं आहे? आता सगळं बोललो ना मी. हा, आता मी नाही बोलत, मी नाही बोलत.
ते नका घेऊ, फक्त लेपल घेऊन टाका ना, फक्त लेपल घ्या ना.
अहो मी बोलणार नाही, नाही बोलणार. हो ना, तुम्हाला टीव्ही वाले काय बस. अहो मसुदा उद्या मान्य करणार आहे.
ते आमचा वैयक्तिक दोघाचा शब्द आहे, ते इकडे नाही, सरकारसाठी नाही. सरकार जाऊन द्या ना, पण मी वाचून सांगतोय, हे बी म्हणलोय ना, आम्ही दोघं आंदोलक आहेत, अशी गफलत नका करू आमच्या दोघा तरी.
हो ना, तर मग आता ते सगळं झालं ना, आपलं बोलणं झालं ना. नको नको आता, चला आम्ही येतो, वीस तारखेला.
हो, मुंबई जायला आम्हाला
हा.
ट्रॅक्टर आणणार, बैलगाडी आणणार.
आता हीच पार्टी जॉईन करा तुम्ही.
तेव्हा अवघ्या 10 ते 15 मिनिटात सरकारचं शिष्टमंडळ हे तिथून निघून गेलेलं आहे. फार काही तोडगा निघाला नाही, चर्चेची अपेक्षा होती, मात्र मुळात मराठा कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, त्याच्या याद्या गावागावात लावणं गरजेचं होतं, त्या लावण्यात आलेल्या नाहीत.